What kind of pronoun, बघा, kind of pronoun each is in the following sentence. Each should love his own country. प्रत्येकाने आपल्या देशावर प्रेम केलं पाहिजे. Reciprocal pronoun, relative pronoun, distributive pronoun, I indefinite pronoun. काय म्हणणार काय आहे? प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाला विभागून दिलंय की प्रत्येकाने केलंच पाहिजे. डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊनचा हा प्रकार आहे इच. या ठिकाणी जर बघितलं ना तुम्ही, ओनली सी उत्तर येत आहे. पण मग काय भानगड आहे हे? डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन आम्ही कशाला म्हणतोय? Words used to refer to people or things one at a time. One at a time, एका वेळेस एकच. They show that the people or things forming a group are taken separately or individually. ग्रुपमधला एक एक जण सेपरेटली त्याच्याबद्दल बोलला जात असेल, तो सर्वनाम जो आहे तो या ठिकाणी डिस्ट्रीब्युटिव्हमध्ये येतो. बघा, आता इथे इचचा वापर वेगळा आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे यूज आहे. Every single one of two or more, सगळ्यांमधला एक सिंगल वापरायचा, त्यासाठी वापरायचं असेल ना इच वापरायचा. Focuses on individuals one by one, एका एकावर फोकस करायचं, इच वापरा. पुढे either one or the other of two. Either a choice between two people or things, दोघांमधली एक चॉईस करायची आहे. Neither no one and not the other of two, दोघांपैकी कोणीच नाही, एकही नाही आणि दोन्ही नाही. A negative choice between two people or things. त्याच्यानंतर any one or some indiscriminatively of multiple options, तीन किंवा त्याच्यापेक्षा जास्त. A general selection from a larger group, जास्त लोकांमधून काही निवडायचे असतील तर त्याला एनी हे या ठिकाणी प्रोनाऊन आपलं वापरावं लागणार आहे. तर हे यूज लक्षात ठेवा.